आपल्याला किती किलोमीटर आहे हा पेट्रोल पंप?
चार किलोमीटर.
चार किलोमीटर आलो पेट्रोल भरायला. चार किलोमीटर आहे. किती टंकी फुल करायची?
हा.
हा आहे याच्यामध्ये दिसायला. टंकी फुल करून घ्यायची म्हणजे टेन्शन नाही. चार किलोमीटर यावं लागते ना पेट्रोल पंपावर, त्यामुळे. ए बाबू काय करायला? आ उलटी घातली चप्पल. ते बघ चप्पल उलटी घातली. मग काढ या पायातली त्या पायात कर. राईट लेफ्ट इकडे तिकडे काढ ना. ते बघ ना ते. ए ते बघ गाडी सरळ करायला.
राहू दे रे बाळा, तशीच राहू.
राहू दे, तिथेच राहते.
उभी केला तशीच राहते.
हे बघा उगीच मेहनत करायला आणि ते चप्पल सरळ घाल. चार किलोमीटर आलं पेपर पेट्रोल भरायला यावं लागतं आम्हाला, जवळ नाहीये. पिल्लू ती गाडी तशीच राहते बेटा.
थांब रे थांब, हलू नको बाळा.
झालं आता पेट्रोल भरून झालं, आता जायचं रिटर्न.
हवा चेक करूया का?
घ्या ना एकदा चेक करून घ्या. हे हवेच हवा चेक करायला येते त्याला बोलव ना कोणाला.
आपल्या आपल्या.
ओ हे बघ
हा थांब थांब.
कोणत्या. आता आम्ही जाण आता मच्छी घेतो, मच्छी घेतो, मच्छी घेऊन जायचं घर. भाजी वगैरे घ्यायची.
अरे हात धुई की हात घाण होतात नाही तर.
त्यानंतर मेथी आणली बरं आम्ही, खूप म्हणजे खूप, तरी बी खराबच वाटायली जरा. थोडेसे पानं आहेत चांगले. शेपू काय नाही, शेपू पंधरा का दहा हो, दहा रुपये. आणि पालक वीस. आणि हे किती रुपयाच्या? पन्नास रुपयाच्या शेंगा. वांगे, टमाटर, लिंबू आणि भेंडी हे एकशे सत्तर रुपयाचं झालं सगळं. इतकंच म्हणजे केवढ्याला किती आहे ते माहितीच नाही. आणि ती आणली मच्छी. वांगे, मिरच्या, टमाटर आणि भेंडी आणि चार लिंबू एकशे सत्तर रुपयाचं आहे. हे पन्नास आणि हे वीस वीस, हे वीस आणि ते दहा. ते आणली मच्छी. आता मच्छी फ्राय बनवते पहिलं. हे बघा कसं फेकून दिलं इथं. हे असं काऊन टाकलं?
सामान भरलं आणि एवढं सामान नाही भरलं ह्याच्यामध्ये. ते पिस्ता इकडे आणा, मुंग्या लागतील त्याला. काजू, बदाम, तूर डाळ भरलं सगळं सामान आणि इतकं ठेवून दिलं. शेवया पिशवी तशीच फेकून दिली. आणि इतक्याला म्हणा डबाच नाही म्हणून हे कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर, साखर, साबुदाणा होता हो. हे धनिया पावडर, कांदा आणि हे स्पेशल आमचा मसाला आहे बरं का, मालवणी मसाला. ह्याने मच्छी वगैरे खूप छान होते फ्राय. हे आणले चटणी बनवायला. चला मी आता करते. आलं, हातपाय धुतले, ड्रेस चेंज केला आणि हे मच्छी बनवते आता. आज वेगळी मच्छी आणली, ती वेगळीच कशी तरी आहे. तिला वरतून काय आले, हातपाय वगैरे धुतले, मच्छी फ्राय बनवायची आता योगेशला. सॉरी, आता बनवते मच्छी फ्राय वगैरे. सामान सगळं भरून ठेवलं पण ते तितकंच राहिलंय. मी बी भरणार नाही स्वयंपाक झाल्याशिवाय. आता लाईट गेली, जातेच दहा मिनटं तरी एकदा तरी दिवसातून लाईट. चला मग मी आता ना तळवते मच्छी, मच्छी फ्राय त्याला बनवते आणि व्हाईट भात बनवते, म्हणजे फ्राय करता येते मच्छीसोबत खायला. चला मग बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.